खरेदी विक्रीच्या सकाळी निवडणूक होणार 11 तारीख फेब्रुवारी ते 7-8 फेब्रुवारी पासून तर 14 फेब्रुवारी लोक तिकडे जवान जवान पोट्याचं काहीतरी चालू असते. पण सहकारदृष्ट्या महत्वाच्या असणाऱ्या अचलपूर खरेदी विक्रीच्या एकूण 8 आणि 1 9 17 संचालकासाठी निवडणूक होत आहे. 50 वोटर तिकडच्या बाजूने आपल्या सोसायटीतून आणि जवळपास 2300च्या वर थोडेसे मतदान आहेत वैयक्तिक मधून. भल्लाच रंग चालू आहे जो कोण्या ठिकाणी काय होऊन राहिलं काहीच समजून आलं. पण आजच्या निवडणुकीचा आढावा कोणता आहे, उद्या होणार निवडणूक कोण्या पद्धतीची आहे हे तुम्हाला मी समजून सांगतो. माझ्यासोबत खरेदी विक्री निवडणूक अधिकारी सर आहेत. सर, सहकाराची निवडणूक जर म्हटली दिसते कमी पण मजा भरली जास्त येत असते. तर एकूण किती मतदान केंद्राचं तुम्ही या ठिकाणी आयोजन केलं आहे आपल्या अचलपूरच्या नगर परिषद शाळेत आणि इतरत्र कोणत्या कोणत्या ठिकाणी मतदान केंद्र आयोजित केले आहे?
अचलपूरच्या नगर परिषदच्या शाळेमध्ये 4 मतदान केंद्र आहे. इथं एक सेवा सोसायटीचा 1 ते 50 सभासदाचा एक मतदान केंद्र आहे. बाकीचे 3 जे केंद्र आहेत हे 300 350 300 350 असे 3 केंद्र इथं आहेत. आणि एक असदपूरला एक केंद्र आहे, तिथं 300 375 तिथंच सभासद आहेत. आणि 2 पथरोडला सेंटर आहेत, तर पथरोडमध्ये 2 तिथे 300 300 सभासदाचं सेंटर आहे वैयक्तिक मधलं.
खरेदी विक्रीची जे सकाळी निवडणूक होणार आहे सेवा सहकारी सोसायटीचे एकूण 50 जे वोटर आहेत, 50 सेवा सहकारी सोसायटी आले. मुख्यतः 2 पॅनल ज्याच्यात लढाई होत आहे, एक पॅनल म्हणजे सहकार आणि दुसरं मागच्या वेळेस मला चुकलं बोलताना त्याचं नाव शेतकरी नसून समता पॅनल आहे. एका बाजूने धुरकरी जे आहेत ते बबलू बाबा आहेत, तर दुसऱ्या बाजूने धुरकरी बच्चू भाऊ सोबत अजय पाटील टवलारकर आहेत. सकाळी होणार निवडणुकीत सेवा सहकारी सोसायटीत जो 50चा आकडा दिसून आला, 50च्या आकडेत जवळपास एक जो मोगम आकडा मला माहित झाला 24 अधिक 22 असा एक थोडासा तुलनात्मक आकडा आणि 4 जे मत आहेत हे महत्वपूर्ण मत आहेत, त्या मतावर सारेचा डोळा आहे. म्हणजे आजची माझी बातमी तुमच्या कानालोक येईपर्यंत ते कोणा इकडे लागतात, महत्वाचे असणारे 4 वोट किती घेतात कंसातला प्रश्न आहे माय, तुम्हाला काय बोलायचं ते समजून घ्या. उद्या महत्वपूर्ण होणाऱ्या निवडणुकीसाठी खरेदी विक्रीची निवडणूक होत आहे, याच्यासाठी अचलपूर नगर परिषदची एक शाळा आहे म्हणजे मिल कॉलेज असणारी एक शाळा, या ठिकाणी सेवा सहकारी सोसायटीसाठी 50 जणांसाठी एक मतदान कक्ष, याशिवाय 300 350 जे इंडिव्हिज्युअल आहेत त्याच्यासाठी 3 मतदान कक्ष, असं एक मोठं मतदान जे केंद्र आहे, सगळ्यात मोठं मतदान केंद्र जे आहे ते आपलं म्हणजे अचलपूरची नगर परिषद शाळा. दुसरं एक जे आहे ते असदपूरचं आहे, त्या ठिकाणी जवळपास 350 म्हणजे त्या ठिकाणच्या आसपासच्या 10-12 गावाचे इंडिव्हिज्युअल वोटर आहेत म्हणजे वैयक्तिक मतदार आहेत ते त्या असदपूरच्या शाळेत करतील. त्यानंतर सगळ्यात मोठं महत्वपूर्ण दुसऱ्या क्रमांकाचं ते म्हणजे पत्रोडचं आहे. अशी आता सकाळी होणार निवडणूक लय चुलबुल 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 चालू आहे म्हटलं ज्याच्या त्याच्या मनात की हा मागळायला लागला पाहिजे, तो मागळायला लागला पाहिजे. सहकार क्षेत्रात महत्वपूर्ण त्या निवडणुकीत पॅनल लय महत्व असते, पॅनलपेक्षा सर्वात जास्त महत्व असते ते म्हणजे शब्दाले. आता कोणाचा शब्द खरा ठरते, कोणाचा शब्द खोटा ठरते, सेवा सहकारी सोसायटीतून किती येतात आणि इंडिव्हिज्युअल मधून किती येतात हा परवा दिवसाचा निकाला दिवस सांगेल. पण खरेदी विक्रीच्या निवडणुकीच्या ना सहकार क्षेत्रातलं असलं वातावरण भल्लच तंग झाला ना राजो.